सोलापूर शहरातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं काढण्यात आलेल्या जनसन्मान रॅलीला उदंड प्रतिसाद लाभला. यावेळी तुतारीचा निनाद घुमला.
तुतारीचा निनाद, हलग्यांचा कडकडाट, ढोल ताशांसोबत लेझिमचा बहारदार खेळ, फटाक्यांची आतषबाजी आणि जोरदार घोषणा अशा भारावलेल्या वातावरणात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जनसन्मान रॅली मोठ्या उत्साहात काढण्यात आली. पक्षाचं तुतारी हे चिन्ह सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापूर शहरातून जनसन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यास अभिवादन करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. यावेळी पक्षाचे निरीक्षक शेखर माने, शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर महेश कोठे, कार्याध्यक्ष तौफिक शेख, पद्माकर काळे, प्रदेश उपाध्यक्ष U N Beria, Pramod Gaikwad, Bharat Jadhav, Janardan Karampuri, Shankar Patil, Sunita Rote, Prashant Babar, Chandrakant Pawar, Akshay Wakse, Nishant Sawale, Pratiksha Chavan यांची प्रमुख उपस्थिती होती. मधला मारुती परिसरातील फुल व्यापारी, कापड व्यापारी, इतर व्यावसायिक, सर्वसामान्य नागरिकांनी रॅलीचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. जागोजागी कार्यकर्त्यांनी रॅलीवर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला. शेतकरी, व्यापारी, कष्टकरी आणि सर्वसामान्यांची तुतारी, शरद पवार साहेब तुम आगे बढो अशा घोषणांनी रॅलीचा मार्ग दुमदुमून गेला होता. महात्मा बसवेश्वर चौकातून सुरू झालेली ही रॅली मधला मारुती, माणिक चौक, दत्त चौक, नवी पेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात समाप्त झाली. दरम्यान या रॅलीला प्राध्यापक राहुल बोळकोटे यांनी तुतारी जनसन्मान रॅली असं नाव दिल्यामुळं रॅलीमधील सर्वच ज्येष्ठ नेते आणि मान्यवरांनी त्यांचं कौतुक केलं आणि हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजणार असल्याचं सांगितलं. शहराध्यक्ष सुधीर खरटमल आणि ज्येष्ठ नेते तथा माजी महापौर महेश कोठे यांनी प्राध्यापक राहुल बोळकोटे यांचं विशेष कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
शरद पवार साहेबांच्या तुतारीच्या अनावरणाचा कार्यक्रम करतो आम्ही.
आणि हा सगळा माहोल तयार करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शरद पवार साहेब त्र्याऐंशी ते असताना ते पळतात, तर आम्ही प्रयत्न करतोय, जेवढा आमच्या कार्यकर्त्यांकडे पळतोय आणि शहरामध्ये एक वातावरण निर्मिती करतोय आणि आम्हाला इतका उत्साह मिळालेला आहे, इतका प्रेम मिळालेला आहे. हे असंच प्रेम उपस्थित राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमचे के शेखर माने साहेब, बेरिया साहेब, महेश कोठे, भारत जाधव साहेब, महापौर गायकवाड साहेब, हे सगळे आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत, हे काम करतात. आणि आपण या ह्याचा लोकांना फक्त तुतारी कशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आपणही करावा आणि आम्ही करणार आहोत.
मला खात्री आहे, येणाऱ्या काळामध्ये सोलापूर शहराच्या तिन्ही विधानसभामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभाची तिन्ही आमदार, महापालिकेतील सत्ता महाविकास आघाडीची भक्कम होईल. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब हे एक नंबरवर राहतील, हा विश्वास या रॅलीतून मी आपल्याला सर्वांना देतो. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सूचनेनुसार महा महाविकास आघाडीच्या वतीने सर्वत्र एकत्र बैठका, एकत्र कार्यक्रम घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तशी बैठक आमच्या शहराचे नवीन अध्यक्ष खरटमल यांनी घेतलेली आहे. तसेच सर्व कार्यक्रम इथून पुढे आंदोलन महाविकास आघाडीच्या माध्यमातून होतील.
पवार साहेबांचं चिन्ह फक्त लोकांना समजलं पाहिजे आणि ते पोहोचवण्याचं काम आज आपण शहर अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. मला वाटतं निश्चित लोक पवार साहेबांना विसरणार नाही. पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी केलेलं, मग शेतकऱ्यांसाठी असेल, व्यापाऱ्यांसाठी असेल, महिलांसाठी असेल, अनेक योजना त्यांनी या महाराष्ट्राला दिलेल्या आहेत आणि त्यामुळे कुठलाही सर्वसामान्य माणूस पवार साहेबांना विसरू शकत नाही. फक्त आपलं सगळ्यांचं काम आहे कार्यकर्त्यांचं त्यांचं चिन्ह पोहोचवणं. लोक पवार साहेबांच्या पाठीमागे अतिशय वाट बघतायत, कधी इलेक्शन येईल आणि कधी पवार साहेबांना आम्ही आमचं मतदान करू, अशा पद्धतीचे एक वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे.
या रॅलीत प्रथमेश कोठे, सरफराज शेख, जावेद खरादी, युवराज सरवदे, नरुद्दीन मुल्ला, गोवर्धन सुंचू, अक्षय जाधव, तुषार पवार, सनी मेहत्रे, जावेद शिकलगर, वारिस कुडले, सिकंदर गोलंदाज, अजित पात्रे, संपन्न दिवाकर, विजय भोईटे, ऋषिकेश शिंदे, राहुल बोळकोटे, मिलिंद गोरे, वैभव विभूते, मुसा अत्तार, सूर्यकांत शेरखाने, सुनील कुमार इंगळे, सुरेश कुंभार, समर्थ लवटे, शक्ती कटकधोंड, रामप्रसाद शागालोलू, व्ही डी गायकवाड, रोहित खिलारे, द्वारकानाथ तावनिया, गुरुनाथ जाधव, मंथन इंगळे, राम सरवदे, मारुती जंगम, दिनेश सरवदे, वंदना भिसे, सुनीता नाईकवाडे, रेखा सपाटे, सुलोचना बनसोडे, मनीषा माने, राजश्री कोडमोर, छाया वाघमारे, शीतल बगळे, कल्पवृक्ष गायकवाड, सुप्रिया सुतकर, सुनीता डाबरे, माधुरी अनिता गायकवाड, रुक्मिणी नागणे, प्रेमा सरवदे, कविता कोडवान, सुनीता दळवी, गौरा कोरे, मोनिका सरकार, वसीम खान यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते.